नमस्कार, जय श्री महाकाल. सोड म्हणू. नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? कंटिन्यू. खूप खूप स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवरती. आणि तुम्ही पाहताच आहात मी काहीतरी करते. येस, वेळ नसतो आणि अक्षरशः तुम्हाला सांगते की रात्रीच्या अकरा वाजलेत. मी सगळं काम आवरून मग फोन केलाय. खरं तर ही एक कॉलेज गर्ल आहे, परंतु कॉलेजसोबतच ती नेल आर्टचं अगदी उत्कृष्ट काम करते. आणि बऱ्याच जणांनी मला इन्स्टावर, यूट्यूबवर कमेंट्स पण टाकलेत की नेल आर्ट खूप छान आहे, कुठून करतात. आधी मी पुण्याला जायचे, खरं तर तिकडे नेल आर्टसाठी जायचे तर तेव्हा केलं जायचं, पण त्यानंतर वर्षभर जवळपास नेल आर्ट केलंच नाही. त्या नेल आर्टची सवय तुटून गेली होती. तर मागच्या वेळी सहजच मी आले, म्हणजे तुम्हाला माहितीच आता बाई म्हटलं म्हणजे ते ॲब्रो बिब्रो हे सगळे प्रकार असतातच. तर मी ॲब्रो करण्यासाठी आले होते. इथेच घराजवळ पार्लर आहे जिथे मी आधीपासून येते, तर तिथे मी ॲब्रो करण्यासाठी आले होते. तर मनूचं मी हे सगळं किट पाहिलं समोर, तर मी तिला विचारलं, मनू मीन्स तिचं नाव आहे स्वरा, स्वरा ना स्वरदा, मी तिला स्वरा किंवा मनू असं म्हणते.
Swarda.
तर तिचं हे सगळं किट पाहिलं मी आणि ते सगळं किट पाहिल्यानंतर मी तिला विचारलं, हे तू नेल पेंट्स वगैरे कशाला आणले? तर तिने सांगितलं की मी नेल आर्ट शिकते. म्हटलं खरंच? म्हणजे हो. म्हटलं नेल आर्ट शिकल्यानंतर पहिले नेल आर्ट माझे करायचे. तर तिने खूप मन लावून, म्हणजे कॉलेज पण करते. आता काय करतेस म्हणून तू कॉलेज?
Diploma third year diploma
त्यांना सांग. हां,
diploma in third electrical engineering.
Electrical इंजिनिअरिंगचा diploma करते आणि थर्ड इयरला आहे. येस, म्हणजे आता कंप्लीट होईल तिचा diploma in engineering, electrical engineering. आणि खूप कष्टाळू आहे खरं तर. तिच्या तब्येतीवर जाऊ नका, खूप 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 काम करते, म्हणजे सगळं काम. तिची मम्मी दिवसभर पार्लरमध्ये असते आणि ती खूप सारं काम करते. आणि तिने मागच्या वेळी जे नेल आर्ट केले होते ते खूप सुंदर होते, असं तुमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की नेल आर्ट खूप छान केले, कुठून केले. त्यासाठी खरं तर हा व्हिडिओ बनवते. तर आता स्टार्ट केलंय तिने. एक मिनटं म्हणू, म्हणजे आता सुरुवात केली आहे खरं तिने नेल आर्ट करायला. तर ते असं सुरुवात करते आणि आज जरा वेगळ्या पद्धतीने ते करणार आहे. म्हणून तुला काय वाटलं नेल आर्ट शिकावं?
आईंची इच्छा होती.
माझी इच्छा होती हो, कारण मला खूप लांब जावं लागायचं.
हो, आणि त्यांच्यासाठी. हो, ते आहे.
मला खूप लांब जावं लागायचं, म्हणजे पुण्याला जावं लागायचं नेल आर्टला. इथे येवल्यामध्ये, म्हणजे जवळपास येवला थोडंफार आजूबाजूचा परिसर आहे, तिथे नेल आर्ट नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की आमचं हे जवळपास असं खेड्यांनी हे झालेला तालुका आहे पूर्ण, म्हणजे जवळपास सगळेच खेडे, शेतात काम करणारे लोक आहेत आणि बरेच लोक या सगळ्या गोष्टींमध्ये पडत नाही. पण तरीसुद्धा तिला स्वतःला काहीतरी करायची इच्छा होती आणि त्यामुळे तिला हे नेल आर्ट शिकणं गरजेचं होतं. तिने माझे नेल आर्ट पाहिले होते आणि तिने खरोखर एक वर्षामध्ये ती जिद्द पूर्ण केली आणि तिने एक दोन तीन महिन्यात मला वाटतं नेल आर्ट पूर्णपणे शिकून आली आणि खूप छान नेल आर्ट करते. आता स्टार्टिंग केली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी तुम्हाला नेल आर्टचे मध्ये मध्ये शॉर्ट्स दाखवणार आणि सगळ्यात शेवट नेल आर्ट कसं कंप्लीट केलं म्हणून ते दाखवणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. फ्रेंड्स, हे बघा, म्हणून आता खूप छान त्याला शेप दिलाय. याला काय म्हणतात म्हणू?
आलमंड.
आल्मंड शेप दिलेला आहे. या शेपला आल्मंड शेप म्हणतात. आणि आता तू जे करते त्याला काय म्हणतात?
बफरिंग.
बफरिंग असा शब्द आहे तो. हे बघा किती सुंदर तिने म्हणजे फक्त हाताने हे सगळं केलंय, किती सुंदर वाटतंय ते. आणि एक हाताचा एक वेगळा लुक आलाय बघा, असा एक वेगळा लुक आलाय. म्हणजे तो चंद्रकांतावाली सिरियल पाहिली होती का तुम्ही? चंद्रकांता की कहाणी असं बरोबर. तू बघितली नसेल, तू खूप छोटी असेल तेव्हा. तर मी स्कूलमध्ये असताना ना चंद्रकांता आणि यक्कूची सिरियल होती, तर त्याच्यामध्ये ते असं यक्कू असं असतं काहीतरी आणि चंद्रकांताची सिरियल होती, खूप छान होती. खूप सुंदर असा आल्मंड शेप दिलेला आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला कळेल कसं केलंय. येस, आणि फायनली हे दोन्ही हाताचं बफरिंग कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं तिने व्यवस्थित म्हणजे सगळ्या गोष्टी अशा परफेक्टली करते ती. म्हणजे ट्रायअप आहे प्रयत्न. फर्स्ट टाइम तिने मागे केलं होतं एकदा, त्यानंतर तिने बऱ्याच जणांचं केलं, परत माझं करते. ती असं म्हणते की तुमचं करताना ना मला भीती वाटते. का भीती का भीती वाटते? हा, ती घाबरतच राहते. तिला असं वाटतं की मी काही बोलेल की काय, मी रागवेल की काय. बट तरी लिटरली तुम्ही बघा इतकं सुंदर करते ना ती, म्हणजे खरंच मला ते आवडतंय. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता हे दोन्ही शेप व्यवस्थित कर, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण तुम्हाला दाखवणार आहे आता कलर चॉईस कुठला करते मी आणि कलर चॉईस कसा वाटतोय आणि कशा पद्धतीचं दिसतंय, तर पाहत राहा. म्हणून काय लावतेस हे आता?
ॲक्रेलिक पावडर आणि monomer.
Monomer, acrylic powder आणि मोनोमर असं काहीतरी एक थर असतो आणि तो लावायचा प्रयत्न चाललाय. सो या इकडे मी कलर चॉईस करते ना आता. बरेच कलर्स आहेत. म्हणू जरा कलर्स सांगा मला.
Red, black, silver glitter, yellow, green glitter, silver glitter, पिंकमध्ये बी ग्लिटर आहे, न्यूड पिंक आहे आणि हा बेबी पिंकमध्ये शेड आहे, पर्पल, व्हाईट.
हम्म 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 आणि हा
हा रेड आहे.
हां अच्छा. तर मग फ्रेंड्स तुम्हाला काय वाटलं वाटतं की मी कुठला कलर चॉईस केला पाहिजे? तर सो आता म्हणजे फायनली मला असं वाटतं बरं का, म्हणजे मी मनापासून ही गोष्ट बोलते म्हणजे सुचली म्हणून की आता आहे चार दिवसांवरती सुवासिनींचा सण, म्हणजे सौभाग्यवतीचा सण, ज्याला आपण म्हणतो मकर संक्रांती. आणि खरं तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. सूर्याचा मकर मकर राशीत प्रवेश करत असताना जो सण असतो ती मकर संक्रांती, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. पण सुवासिनींच्या सणांसाठी रेलचेल असते तेव्हा सौभाग्याचं एक खूप महत्त्व असतं. That's why मला असं वाटतं सौभाग्याचं लेणं लाल रंगाचं असतं, म्हणजे आपण कुंकू लावतो वगैरे, तर एक कलर कॉम्बिनेशनपेक्षा एक सौभाग्यवती म्हणून ते जास्त सूट व्हावं म्हणून म्हणू रेड कलर कसा वाटेल?
छान वाटेल, सूट पण होईल तुम्हाला.
नक्की?
हो नक्की.
येस. आणि मनूचं म्हणणं आहे की रेड कलर मला सूट होईल आणि त्या पद्धतीने आपण तो रेड कलर देणार आहोत. तर म्हणून रेड कलर कुठला आहे दाखव जरा. हा वाला रेड, हा मरून आहे का? नाही, रेड आहे, तो मरून आहे.
नाही, रेड.
तर हा वाला रेड कलर आपण याच्यावरती सांगितलेला आहे. तर आपण हा आता रेड कलर म्हणजे ट्राय करणार आहोत. I hope so, I think so हा रेड छान दिसेल. तुम्हाला डायरेक्ट रेड कलर गेल्यावरच दाखवू का? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, डायरेक्ट रेड नखच दाखवते. आणि हे बघा मैत्रिणींनो, मित्रांनो, आता एक मशीन असते, ही ही मशीन दाखवते मी तुम्हाला. म्हणून ही अशी एक मशीन असते, ही आता शिल्स प्रोफेशनल म्हणून आहे मशीन. याच्यामध्ये असा हात ठेवायचा असतो, म्हणजे याच्यावरती तिने नेल्स केलेत आणि त्याच्यात हात ठेवायचा असतो. एक काही सेकंड्सचा काळ असतो तो, आणि त्या काळामध्ये ते पूर्ण ड्राय होतं. तर ते तसं ड्राय होणार आहे आणि मग त्यानंतर ती त्यावरती कलर्सचे नेल पेंट आणि त्यानंतर मग कोट अशा पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी लावणार आहे. सो तुम्हाला फायनल रिझल्ट बघायला नक्कीच आवडेल, मला माहिती आहे. आणि तुम्ही इथपर्यंत पाहिलंय तर मग आता नखं पण बघून जा. येस, काय गोड दिसतंय ना ते, म्हणजे मीच माझं मला स्वतःला म्हणते, इतकं गोड हात दिसतोय ना त्याच्याने, म्हणजे इतकं तो काय काय सुपर लुक आलाय. अजून फायनल नाही झालंय बरं का हे खरं तर, अजून फायनल व्हायला अजून मला वाटतं दोन तीन कोट काहीतरी असतं त्यांचं, ते ते सगळं बाकी आहे अजून. पण रेड कलर चॉईस कशी वाटते तुम्हाला ते सांगा मला. एक क्या बोलतोय ना, क्या एक नंबर <laughs> खरंच खूप सुंदर दिसतंय. आणि मला नाही माहिती कसं दिसतंय खरं तर, पण मला पर्सनली स्वतःला वैयक्तिक आवडतंय ते. तुम्हाला कसं वाटतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि फायनल लुक पाहायचा आहे ना तुम्हाला, लगेच दाखवते.
आणि फायनली रात्री अकराला आल्यानंतर साडेबारा वाजता म्हणजे जवळपास दीड तासानंतर माझा हात कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला एकदा दाखवते फक्त. सुंदर असं तिने कॉम्बिनेशन केलं आहे. रेडला हे दोन फिंगर्स आहेत ना, हे पिंक केले आहेत असे स्प्रिंकलरने. ते इतकं छान वाटतंय ना, म्हणजे खूप छान असं स्पार्कल्स लावलेत त्याला आणि खूप सुंदर दिसतंय ते. तुम्हाला कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर तुम्ही नेल आर्टशी रिलेटेड कुठली माहिती मिळवायची असेल, ऑनलाईन नेल आर्ट शिकायचं असेल तर इंस्टाग्रामवर तिचं अकाउंट आहे. तुझ्या अकाउंटचं नाव सांग.
Dhwani triple zero.
Dhwani triple zero. तर त्याच्यासोबत एखादा व्हिडिओ टॅग पण होईल इंस्टाग्रामला, माझ्यासोबत असेल किंवा माझ्या फॉलोइंग लिस्टमध्ये तुम्हाला मिळेल ही ध्वनी ट्रिपल झिरो, आणि त्यावर तुम्ही तिला कॉन्टॅक्टही करू शकता. आणि खूप सुंदर असं तिने कॉम्बिनेशन केलेलं आहे रेडला पिंक. ते मला कसं दिसतं आहे हे तुम्ही सांगा. बघा सुंदर दिसतंय ना, म्हणजे एक वेगळं जो लुक असतो ना तो तसा लुक येतोय. मला आवडलंय. बाकी तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या मी तुमच्या सर्वांची लाडकी SHIVLAXMI नेल आर्टिस्ट स्वरा स्वरासोबत रजा घेतो.